नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो पातळ अशी बटाट्याची रस्सा भाजी. त्यासाठी आपण सर्वप्रथम काय करायचं, एक मसाला बनवून घेणार आहोत. तर आपण मसाल्यासाठी एका वाडग्यामध्ये मूठभर आपण कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, पाव चमचा आपण यामध्ये हिंग घालून घेतला आहे, पाव चमचा आपण यामध्ये हळद घालून घेतलेली आहे. आता एक मोठा चमचा आपण यामध्ये गरम मसाला घालून घ्यायचा आहे, एक मोठा चमचा धणा पावडर घालून घेतलेले आहे, सोबत आपण एक मोठा चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा आपण यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. आता अर्धा चमचा आपण साखर घातलेली आहे, यामध्ये एक चमचा आपण किसलेला आलं घालून घेतलेलं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस आपण यामध्ये पिळून घ्यायचा आहे. आता हे सर्व जे मिश्रण आहे हे आपण मसाला म्हणून या भाजीसाठी वापरतो. तर यामध्ये आता दाटसरपणासाठी आपण चार पाच चमचे इथे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. इथे मी शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतलेला आहे. थोडासा जाडसर ओबडधोबड असा कूट आहे. एक चमचाभर मी इथे मोहरीचं तेल वापरलेलं आहे. तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही साधं तेलही वापरू शकता. मसाला आपला एकत्र झालेला आहे. इथे आपण बटाटे घेतलेले आहेत. बटाटे इथे पाच सहा छोटे बटाटे आहेत, त्यांचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. कुकरमध्ये मी मोहरीचं तेल घातलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल चेंज करू शकता. इथे मी एक चमचाभर जिरं घालून घेतलेलं आहे. आता जिरं घातल्यानंतर आपण यामध्ये एक पाव चमचा हिंग घालून घेणार आहोत. आपण हिंग आधीही घातलेलं आहे, आता फोडणीतलं हिंग आपण घालतो. एक छोटी बारीक मिरची मी कापून घेतलेली आहे. सोबत आपण दोन असे मोठे चिरलेले कांदे यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपल्याला कांद्यांना व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. कांदे थोडे नरम होण्याची वाट पाहायची आहे. छान आता आपले कांदे व्यवस्थित असे परतवून दोन एक मिनिटानंतर नरम झाले की आपण यामध्ये जे भिजवून ठेवलेले बटाटे होते ते यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपण बटाटे पाण्यामध्ये भिजत का ठेवतो, जेणेकरून त्यांना काळपटपणा येऊ नये म्हणून. तर आता बटाटे आपण यामध्ये घालून घ्यायचे, व्यवस्थित ढवळून घ्यायचे. छान बटाटे थोडेसे असे नरम होण्याची वाट पाहायची आहे. एक साधारण दोन ते पाच मिनिटं आपल्याला बटाटे व्यवस्थित परतवून घ्यायचे. आता यामध्ये आपण थोडंसं किंचितसर कांद्यापुरतं मीठ घालून घेणार आहोत, कारण मीठ आपण आपल्या मसाल्यात ऑलरेडी घातलेलं आहे. पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे. मीठ सर्व भाजीला व्यवस्थित लागेल अशा प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. आता छान आपले बटाटे आणि कांदा याचं मिश्रण जर व्यवस्थित आपलं परतवून झालं की आपण जो मसाला बनवलेला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता मी इथे सर्व मसाला घालून घेतलेला आहे आणि आता आपण काय करणार आहोत, आता ह्या मसाल्यामध्ये आपल्याला व्यवस्थित ही भाजी कोट करून घ्यायची आहे. त्यामुळे पुन्हा एकदा तिला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. ही ढवळून जी प्रोसिजर आपण करणार आहोत त्यामध्ये बटाट्याला आतून बाहेरून पूर्णपणे हे मिश्रण लागणं गरजेचं आहे आणि ही भाजी आता आपण एकत्र करून घेतलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, ज्या वाडग्यामध्ये हे आपण मसाल्याचं मिश्रण केलेलं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण ते पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे. छान आता पुन्हा एकदा मी हे मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपण कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे. साधारण मध्यम ते मोठ्या आचेवरती आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
आता तुम्ही पाहू शकता कुकर आपलं तयार आहे. छान आता त्याच्या आपल्या शिट्ट्याही झालेल्या आहेत. आता कुकर गार झाला की आपण तो उघडून पाहणार आहोत. तुम्ही आता पाहू शकता कुकर आता थोडासा गार झालेला आहे. मी त्याला उघडलेला आहे आणि छान आपली रस्सेदार पातळ भाजी तयार आहे. आता काय करायचं, ही भाजी व्यवस्थित एकदा ढवळून घ्यायची आहे. सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे, गरमागरम एका डिशमध्ये काढायचे, वरून छान कोथिंबीर घालून सर्व करायचे. नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी. तुम्हाला कशी वाटली ती कॉमेंट्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.